नमस्कार, Dr.Dnyanoba Mundhe Udgir या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचं युग हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी आज प्रत्येक पालक आपल्या पद्धतीनं प्रयत्न करतोय. आज प्रत्येक पालकाला वाटतंय माझ्या लेकराचा विकास झाला पाहिजे, माझं लेकरू बनलं पाहिजे, माझ्या लेकराच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये भर पडली पाहिजेत, वाढ पडली पाहिजे आणि 21व्या शतकातील आव्हानं पेलण्यासाठी माझं लेकरू सक्षम बनलं पाहिजे. त्यामुळं केवळ वाचन, लेखन आणि गणिती क्रिया येऊन चालणार नाही, तर त्यासाठी त्या लेकरांच्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास होणं तेवढंच महत्वाचं आहे. लेकरामध्ये संस्कार विकसित होणं, लेकरामध्ये संस्कारांची रुजवण होणं, मूल्यांची रुजवण होणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. जर या स्पर्धेमध्ये आपलं लेकरू टिकावं असं वाटत असेल तर लेकरांच्या सर्व क्षमता विकसित झाल्या पाहिजेत. लेकरांची वाचन क्षमता विकसित झाली पाहिजेत, लेकरांची लेखन क्षमता विकसित झाली पाहिजेत. त्याचबरोबर व्यक्तिमत्वासाठी, व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी जी काही पूरक घटक आहेत, कौशल्य आहेत, ती कौशल्य सुद्धा विकसित होणं महत्वाचं आहे. या समाजामध्ये वावरत असताना त्याचं समायोजन क्षमता विकसित झाली पाहिजेत, त्याच्यामध्ये स्वची जाणीव विकसित झाली पाहिजेत. त्याचबरोबर व्यक्तिमत्व विकासासाठी पूरक असलेले जे काही वेगवेगळे कौशल्य आहेत, वेगवेगळे ज्या क्षमता आहेत, वेगवेगळ्या ज्या कला आहेत, त्या कला आपल्या लेकरामध्ये विकसित होणं, डेव्हलप होणं अतिशय महत्वाचं आहे. सकारात्मक दृष्टिकोन सुद्धा त्यासाठी खूप महत्वाचा आहे, जेणेकरून आपल्या लेकरामध्ये त्याची जी नेतृत्व क्षमता आहे ते नेतृत्व सक्षम बनलं पाहिजे. आव्हानं पेलण्यासाठी आपलं लेकरू सक्षम बनलं पाहिजेत. या अनुषंगानं या धर्तीवर विचार करून मी मला आदर्श विद्यार्थी बनायचंय हे पुस्तक मी तयार केलेलं आहे. या पुस्तकाचं एक महत्वाचं वेगळेपण म्हणजे या पुस्तकाच्या 3.5 महिन्यामध्ये 5 आवृत्त्या निघालेल्या आहेत. मित्र हो, हे पुस्तक प्रत्येक पालकांनी आपल्या घरामध्ये ठेवावं, प्रत्येक शिक्षकांनी आपल्या शाळेमध्ये ठेवावं, असं हे अतिशय दर्जेदार असं पुस्तक तयार झालेलं आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्या लेकरांच्या वर्तणुकीमध्ये बदल होणार आहे. आपल्या लेकरांचं वागणं जगणं निश्चितपणे बदलणार आहे. हे छोटं पुस्तक आहे, फार मोठं पुस्तक नाही. तर या पुस्तकामध्ये जे काही घटक समाविष्ट केलेले आहेत त्याची अनुक्रमणिका मी आपल्यासमोर थोडक्यात वाचून दाखवतो.
यामध्ये पहिला घटक आहे शिक्षण म्हणजे काय. शिक्षणाच्या विविध तज्ज्ञांनी सांगितलेल्या व्याख्या या पुस्तकामध्ये मी समावेशित केलेल्या आहेत. दुसरा घटक आहे आदर्श विद्यार्थी संकल्पना. तर नेमका आदर्श विद्यार्थी कोणाला म्हणायचं, आदर्श विद्यार्थ्यामध्ये कोणकोणत्या गुणांची म्हणजे आवश्यकता आहे हे या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. तिसरा घटक आहे आदर्श विद्यार्थ्यांची गुणवैशिष्ट्ये. आदर्श विद्यार्थ्यांची 43 गुणवैशिष्ट्ये या पुस्तकामध्ये मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर चौथा घटक आहे आरोग्य ही संपत्ती. म्हणजे माणसाच्या जीवनामध्ये आरोग्य ही किती महत्वाचं आहे आणि ज्या व्यक्तीचं, ज्या विद्यार्थ्यांचं आरोग्य चांगलं आहे तो विद्यार्थी आपल्या निरोगी शरीरामध्ये अनेक मूल्य विकसित करू शकतो. जर आपलं मन, आपलं शरीर चांगलं असेल तर आपल्यामध्ये चांगल्या गोष्टी आपल्याला विकसित करायला म्हणजे पूरक वातावरण तयार होऊ शकतं. त्यामुळं आरोग्य ही आपल्यासाठी खूप महत्वाची संपत्ती आहे. कशी आहे हे या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सकारात्मक दृष्टिकोन, माणसाच्या जीवनामध्ये सकारात्मक दृष्टिकोन किती महत्वाचा आहे आणि सकारात्मक दृष्टिकोन मला माझ्या अंगी विकसित करायचे असतील तर मला काय करावं लागेल हे या ठिकाणी जवळपास 12 ते 15 मुद्दे या ठिकाणी सांगितलेले आहेत. स्वची जाणीव म्हणजे विद्यार्थ्यासाठी स्वची जाणीव किती महत्वाची आहे. प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगी काही बलस्थाने असतात. जोपर्यंत त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या बलस्थानांची जाणीव होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडून येऊ शकत नाही. त्यासाठी स्वची जाणीव या घटकामध्ये अतिशय मोलाचं म्हणजे लिखाण करण्यात आलेलं आहे. त्यानंतर अभ्यास करणे ही एक कला. सर्वच विद्यार्थी अभ्यास करतात परंतु सर्वच विद्यार्थी यशस्वी होऊ शकत नाहीत. तर यशाचं तंत्र, अभ्यासाचं तंत्र विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे. त्यासाठी अभ्यास कशा पद्धतीने केल्यानंतर आपला विकास होऊ शकतो किंवा आपलं उद्दिष्ट साध्य करता येऊ शकतं हे या ठिकाणी मी अभ्यासाचे काही तंत्र या ठिकाणी मी सांगितलेले आहेत. पुढचा मुद्दा आहे खेळ आणि विविध कलागुणांचा विकास. माणसाच्या जीवनामध्ये खेळ आणि विविध कलागुण सुद्धा किती महत्वाचे. आपली खेळाची कला विकसित केल्यामुळं, आपल्या क्रीडा कौशल्याचा विकास केल्यामुळं आपल्याला काय फायदा होऊ शकतो हे या ठिकाणी या घटकामध्ये, या चॅप्टरमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मैत्रीबद्दल बोलू काही. मित्रामुळेच मित्र घडतात आणि मित्रामुळेच मित्र बिघडतात कसे, त्यामुळं कोणासोबत मैत्री करावी आणि कोणासोबत मैत्री करू नये हे या घटकामध्ये सांगितलेलं आहे. पुढचा मुद्दा आहे भाषण कला. बघा, भाषण कला ही अतिशय महत्वाची कला आहे. भाषण कलेच्या बळावर माणूस असाध्य गोष्टींना साध्य करू शकतो. भाषण कला ही व्यक्तिमत्व विकासासाठी अत्यंत पूरक किंवा पोषक अशी कला आहे. त्यामुळं भाषण कला किती महत्वाची आहे. मला माझ्या अंगी भाषण कला विकसित करायची असेल तर मला काय करावं लागेल हे या चॅप्टरमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोबाईल एक दुधारी शस्त्र. मोबाईल हे दुधारी शस्त्र कसं आहे, मोबाईलचे फायदे काय आहेत, मोबाईलचे तोटे काय आहेत, मोबाईलचा वापर कोणत्या वेळी करावा, किती प्रमाणात करावा आणि आपणाला मोबाईलची सवय हळूहळू कमी करायची असेल तर नेमकं काय करावं लागेल ते ह्या घटकामध्ये, ह्या चॅप्टरमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहाटे लवकर का उठावे, 12वा घटक आहे पहाटे लवकर का उठावे. पहाटे लवकर उठल्यानंतर आपल्याला काय बेनिफिट होणार आहे, काय फायदे होणार आहेत आणि मला पहाटे लवकर उठण्याची कला विकसित करायची असेल, पहाटे लवकर उठण्याची सवय मला माझ्या अंगी बाणवायची असेल तर मला नेमकं काय करावं लागेल या संदर्भात 22 ते 25 मुद्दे या ठिकाणी मी सांगितलेले आहेत. बोलणे कसे असावे हा नंतरचा घटक आहे. बोलणे कसे असावे आणि बोलणे कसे नसावे, तर आपल्यामध्ये जे व्यक्ती चांगल्या पद्धतीनं बोलण्याची कला विकसित केलेली आहे त्या बोलण्याच्या कलेच्या बळावर अनेक व्यक्तींनी, अनेक माणसांनी म्हणजे आपल्या जीवनामध्ये यश कशा पद्धतीने मिळवलेलं आहे. त्यामुळं बोलण्याची कला आपल्याला चांगल्या पद्धतीने विकसित करायची असेल तर नेमकं काय केलं पाहिजे, बोलत असताना आपला आवाज कसा असावा, बोलत असताना आपला रोख कसा असावा, बोलत असताना आपल्यामध्ये लवचिकता, आपल्या बोलण्यामध्ये मवाळता कशा पद्धतीने विकसित करावी लागेल, समोरच्या व्यक्तीला आपलं बोलणं बोचणार नाही, टोचणार नाही, त्याला रुचलं पाहिजे, यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल या अनुषंगानं या घटकामध्ये सविस्तर असं लिखाण करण्यात आलेलं आहे. आपल्या अपयशाची कारणे. बरेच विद्यार्थी म्हणतात की मला नेहमी अपयश येते, मला यश मिळत नाही, मी कितीही प्रयत्न करून सुद्धा मला म्हणजे अभ्यासात यश मिळत नाही, मला वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये यश मिळत नाही. तर त्यासाठी त्या विद्यार्थ्यांना काय करावं लागेल, आपल्या अपयशाची नेमकी कारणे काय असू शकतात या संदर्भात जवळपास 25 ते 26 कारणं या ठिकाणी सांगितली, अपयशाची कारणं सांगण्यात आलेली आहेत. चिंता करण्यापेक्षा चिंतन करावं, चिंता करण्यापेक्षा विद्यार्थ्यांनी चिंतन कशा पद्धतीनं करावं हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. नंबर 16 नंबरचा मुद्दा आहे ताणतणावाचे व्यवस्थापन. ताणतणावामधून आपली मुक्तता करण्यासाठी, सुटका करण्यासाठी ताणतणावाचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं पाहिजे हे या ठिकाणी सविस्तर असं लिखाण केलेलं आहे. बुद्धीला धार देणं गरजेचं आहे. 18 नंबरचा मुद्दा आहे केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. 19 नंबरचा मुद्दा विद्यार्थ्यांनी आपल्या प्रगतीसाठी काय करावे.
जर मला माझ्या जीवनात यश मिळवायचं आहे तर मला नेमकं काय करावं लागेल या संदर्भात जवळपास 24 ते 25 मुद्दे या पुस्तकामध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शेवटचा घटक आहे दोन शब्द पालकांसाठी. दोन शब्द पालकासाठी हा 20वा घटक आहे. या 20 नंबरच्या घटकामध्ये जवळपास 5 पेजचं लिखाण आहे. तर पालकांनी नेमकं काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत. आई हा लेकराचा पहिला गुरु असते, तर घर ही मुलाची पहिली शाळा असते. ज्या लेकरांना आई नावाच्या गुरुकडून योग्य पद्धतीचे संस्कार मिळालेले आहेत आणि घर नावाच्या शाळेमधून योग्य असं मार्गदर्शन मिळालेलं आहे, त्या त्या कुटुंबातली लेकरं ही म्हणजे सुसंस्कारित बनलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्यासाठी आपल्या पालकांनी आपल्या लेकरांच्या विकासासाठी किंवा प्रगतीसाठी कोणत्या गोष्टी कराव्यात या संदर्भात जवळपास 10 घटक सांगितलेले आहेत. आणि आपल्या लेकरांच्या प्रगतीसाठी किंवा आपल्या लेकरांची प्रगती करायची आहे तर आपण कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत या संदर्भात या घटकामध्ये मी सविस्तर असं लिखाण केलेलं आहे. तर मित्र हो, हे जवळपास 64 पेजेसचं पुस्तक आहे. मला आदर्श विद्यार्थी बनायचंय हे 64 पेजेसचं पुस्तक आहे. 64 पेजेसच्या पुस्तकामध्ये जवळपास 20 घटक समाविष्ट केलेले आहेत. हे अतिशय मौल्यवान, दुर्मिळ, जेणेकरून तुम्हाला एखादी 1000 रुपयाचे पुस्तक घेऊन सुद्धा जे 3-4 पुस्तकामध्ये जेवढं कंटेंट कव्हर होणार नाही, जेवढी माहिती मिळणार नाही, तेवढी माहिती या 64 पेजेसच्या पुस्तकातून मिळू शकते. असं प्रत्येक विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी, प्रत्येक विद्यार्थ्याच्या जडणघडणीसाठी आवश्यक पोषक असलेलं हे दुर्मिळ असं पुस्तक आहे. हे पुस्तक 1 जानेवारीला प्रकाशित झालेलं आहे. अवघ्या 3.5 महिन्यात या पुस्तकाच्या 5 आवृत्त्या संपलेल्या आहेत. मित्र हो, हे पुस्तक आपल्याला महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये अनेक बुकस्टॉलवर तुम्हाला म्हणजे अवेलेबल होईल, उपलब्ध होईल. ज्यांना कोणाला हे पुस्तक हवं आहे त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. 9923647621 हा माझा मोबाईल नंबर आहे. माझा दुसरा मोबाईल नंबर आहे 8788576257. तर हे मला आदर्श विद्यार्थी बनायचंय हे पुस्तक जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, संपर्क करू शकता. धन्यवाद.